रेंदाळ ग्रामपंचायत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी महाराष्ट्रात ठरणार पहिली ग्रामपंचायत. रेंदाळ मासिक सभेचे कामकाज पाहता येणार मोबाईलवर. रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील ग्रामसभेत मासिक सभेचे कामकाज कसे चालते हे नागरिकांना घरबसल्या मोबाईलवर पाहायला मिळणार आहे. याबाबतचा ठराव करण्यात आला. हा अभिनव उपक्रम राबवणारी रेंदाळ ग्रामपंचायत महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत ठरणार आहे. यासह दारूबंदी, दलित वस्ती निधी, अनियमित पाणी पुरवठा, सौर ऊर्जा प्रकल्प, सिटी सर्वे या विषयावर जोरदार चर्चा रंगली. उपस्थित प्रश्नावर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचे सूर उमटले. अध्यक्षस्थानी सरपंच सुप्रिया पाटील होत्या. मासिक सभेला प्रवेश मिळावा अशी काही नागरिकांची मागणी होती. वारंवार या विषयावर चर्चा होत होती, परंतु कृती होत नव्हती. मासिक सभेत उपसरपंच अभिषेक पाटील, रणजित खोत, दया पाटील वहिनी, मेहबूब मुजावर, अविनाश घोडेस्वार यांनी ऑनलाईन मासिक सभेचे कामकाज नागरिकांना घरबसल्या पाहता यावे यासाठी विषय मांडला होता. तो संमत झाला नव्हता, पण ग्रामसभेमध्ये तो विषय घेऊन ठराव संमत झाला. यामुळे ऑनलाईन लिंकद्वारे प्रत्येक मासिक सभेचे कामकाज मोबाईलवर प्रत्येक नागरिकांना पाहता येणार आहे. तसेच शरद पाटील यांनी नव्याने दारू दुकान, बियर बार यांना कोणतीही परवानगी द्यायची नाही असा ग्रामसभेचा ठराव असताना पुन्हा नव्याने परमिट रूम, बियर बार यांना परवानगी का दिल्या असा प्रश्न मांडला. यावर सरपंच सुप्रिया पाटील यांनी बारला परवाना दिला नाही, हॉटेल चालू करण्यासाठी दिला आहे. त्या ठिकाणी बार चालू असेल तर कारवाईसाठी संबंधित विभागाकडे पाठपुरावा करू असे सांगितले. तसेच सचिन मेते यांनी सौर ऊर्जा प्रकल्पाला गायरानमधील 25 एकर जागा दिली आहे. त्यातील 5 एकर जागेवर पाणी पुरवठा, गावातील पथदिवे यासाठी लागणारे विजेसाठी सोलर पॅनल व्हावा यासाठी जिल्हाधिकारी यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. कित्येक दिवस झाले या कामी गेल्या कित्येक दिवस ग्रामपंचायतकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही ही खंत व्यक्त केली व गावच्या सिटी सर्वे संदर्भात प्रश्न उपस्थित केला. उपसरपंच अभिषेक पाटील, ग्रामविकास अधिकारी शशिकांत कांबळे, विलासराव खानविलकर, अविनाश घोडेस्वार, मेहबूब मुजावर, रणजित खोत, दया पाटील, उषा चौगुले, देवकी विभुते, अन्नपूर्णा गळतगे, जनाबाई सादळे, अनिता शिंगे, महेश वायंगडे, पोलीस पाटील सचिन पुजारी, MB Mali, Raju Naik, Ramdas Patil, Ballu Patil, Sharad Patil, Sachin Methe, comrade Maula Nadaf, Kiran Walke, Dhananjay Koli, Parshuram Havaldar, Sanjay Ghorpade, पत्रकार बाळासाहेब चोपडे, सरताज नाईकवाडे इत्यादी मान्यवर सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kumbhshilp न्यूजसाठी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.